अंबरनाथ येथील सर्वोदय स्क्वेअर या निवासी संकुलातील रहिवाशांना डम्पिंग ग्राउंडच्या त्रासामुळे गंभीर समस्यांना सामोरे जावे लागत आहे. शंभरहून अधिक कुटुंब राहणाऱ्या या संकुलात पसरलेल्या दुर्गंधीमुळे नागरिकांचा श्वास गुदमरत आहे. डम्पिंग ग्राउंडमुळे परिसरातील पाण्याचे आणि हवेचे प्रदूषण वाढले असून प्रशासनाचा अक्षम्य निष्काळजीपणा नागरिकांच्या जीवावर उठत आहे. डम्पिंग ग्राउंडमधून झिरपणारे पाणी पिण्याच्या पाण्याच्या टाकीत मिसळत आहे. पाण्याचा रंग, चव आणि वास बदलला असून रहिवाशांना श्वसनाचे विकार, त्वचा विकार आणि दूषित पाण्यामुळे पोटाचे आजार भेडसावत आहे. डास आणि अन्य कीटकांचा प्रादुर्भाव वाढल्याने डेंग्यू आणि मलेरियाचे धोके वाढले आहेत. त्रस्त रहिवाशांनी प्रशासनावर कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली केल्याचा आरोप केला आहे. कोर्टाने डम्पिंग ग्राउंड हटवण्याचे स्पष्ट आदेश दिले होते, तरीही प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही, असे नागरिक सांगतात. यामुळे ज्येष्ठ नागरिक, लहान मुले आणि कामकाजी व्यक्तीवर शारीरिक आणि मानसिक ताण वाढत आहे. काही नागरिक आत्महत्येसारख्या टोकाच्या विचारापर्यंत पोहोचले आहेत, हे विशेष धक्कादायक आहे. जो कोणी उमेदवार आम्हाला लेखी स्वरूपात ठोस आश्वासन देईल त्यालाच आम्ही येत्या वीस तारखेला मतदान करू, अन्यथा आम्ही नोटा बटन दाबून प्रशासनाचा निषेध करू, असा थेट इशारा त्रस्त नागरिकांनी दिला आहे.
डंपिंग ग्राउंड हटाओ, हमारी मांगे पूरी करो, डंपिंग ग्राउंड दूर करो।
हमारी मांगे पूरी करो, डंपिंग ग्राउंड दूर करो.
हमारी मांगे
पूरी करो, डंपिंग ग्राउंड दूर करो.
आम्ही इथे गेले अडीच तीन वर्षापासून राहतोय आणि तेव्हापासून हा डम्पिंगचा त्रास आम्हाला आहे, वाढतच चाललाय दिवसेंदिवस आणि अतिशय भयंकर. तुम्ही पण बघत असाल किती भयंकर वास येते इथे. श्वास घेणं पण मुश्किल आहे अशा हवेमध्ये. आमच्या मुलांचं फ्युचर काय आहे इथे? आणि एवढ्या घाणेरड्या प्रकारचे किडे येतात आमच्या घरामध्ये. संध्याकाळी आम्ही खिडकी उघडू शकत नाही चोवीस घंट्यातून एकदा पण. आणि मच्छर येतात, एवढा एवढा त्रास आहे, भयंकर वास आहे. वासाने आम्ही हैराण झालोय, सगळे आजारी पडतात. सर्दी खोकल्याचा सतत सगळ्यांना त्रास आहे, घशाचा प्रॉब्लेम आहे सगळ्यांना. कोणी डम्पिंगचा विचार करत नाही. गेल्या कोर्टाचा निकाल आमच्या बाजूने लागलाय तरी पण कोणी सुद्धा इथे येऊन बघत नाही आणि ते क- काय ते डम्पिंग काढत नाहीयेत. नुसते काढणार काढणार म्हणून आश्वासन दिलेच गेले आम्हाला अगोदर, पण कोणी ढुंकून सुद्धा इथे बघत नाही आणि विचारपूसही करत नाहीत आमची.
आम्ही सुरुवातीपासून सुरुवातीपासून याच्या विरोधात आहोत. ठीक आहे. आम्ही सुरुवातीपासून हे- जे डम्पिंग ग्राउंड इथे रात्री अचानक तो जे इथे मांडण्यात आलं, हे त्या त्या टायमाला आम्ही स्वतः इथे उतरलो होतो रोडवरती. रोडवरती आम्ही ते अडवण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला सांगितलं गेलं त्या टायमाला की हा काही कालावधी सहा महिन्यासाठी ते डम्पिंग ग्राउंड आम्ही ठेवत आहोत, नंतर त्याच्याबद्दल आम्ही निर्णय लागल्यानंतर आम्ही तो शिफ्ट करणार आहोत. ठीक आहे. स- पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलं होता की तुम्ही इथे काहीही करू नका. आम्ही त्याप्रमाणे आम्ही पुढे आम्ही पाऊल गेलो. आम्ही शांततेमध्ये ते सर्व गोष्टी समजून घेतलं आणि आम्ही आम्ही आलो. त्याच्या पुढेही आम्ही एक निवेदन पत्रिका त्यांना दिलेली आहे होती बालाजी किणीकर साहेबांना.
ठीक आहे, पण श्रीकांत श्रीकांत शिंदे साहेबांच्या त्या टायमाची गोष्ट आहे, म्हणजे दोन वर्ष होऊन गेली. आम्ही स्वतः वैयक्तिक आम्ही इकडच्या रहिवाशी जाऊन त्यांना भेटलो, त्यांना आम्ही लेटर दिलेला होता. पण त्या टायमाला हा ठीक आहे, आम्ही त्याचा बघतो, पाठपुरावा करतो, पण अजूनपर्यंत त्याच्यावरती आम्हाला काही त्यांच्याकडून प्रतिक्रिया आलेली नाहीये. त्यानंतर परत दुसऱ्या परत आम्ही परत अ, यांच्या एक लेटर नेऊन दिला की आता हे आम्हाला त्रास खूप होत चाललेला आहे. आम्ही आमचा कोर्टात निकाल लागला, आम्ही जिंकलोही ती केस. आणि त्याला आहे की इथे राहणं मुश्किल झालेलं आहे, मरणं खूप स्वस्त झालेलं आहे. आता काही वेळानंतर इथे ड- इथे स्मशानभूमीचा पण करतात आहे प्रत्येक एकरीमध्ये, एक एकरमध्ये, म्हणजे इथे अ, हिंदू, ख्रिश्चन, मुस्लिम म्हणजे ड- हे करत आहे, स्मशानभूमी करत आहे. म्हणजे सर्व हे आमच्याच माती खा. डम्पिंग ग्राउंड तुम्ही टेम्पररी बोलून तीन वर्ष साडेतीन वर्ष आली, अजून इथेच आहे. आणि ह्या साडेतीन वर्षामध्ये इथे एकही राजकीय नेता जो ज्याला आम्ही निवडून दिलो आमच्यासाठी काहीतरी करेल, हा आमचा उमेदवार आहे, हा आमचा नेता आहे, आमच्या गरिबांसाठी काहीतरी करेल, पण तो इथे आलाही नाही, त्यांनी पाहिलंही नाही इथे. म्हणजे यांनी आम्हाला वाऱ्यावर सोडलेला आहे. जेवढे इकडचे जे बाजूबाजूचे सर्व रहिवासी आहेत ना, ते खूप त्रस्त झालेले आहेत. त्यांनी एक विचार केलेला आहे की ज्यांनी आमच्यासाठी काही केलेलं नाहीये त्याचा आम्ही का विचार करावा? जो आमच्यासाठी खंबीरपणे उभा राहील आणि ह्या डम्पिंगसाठी आम्हाला लेखी आश्वासन देईल, लेखी स्वरूपात आश्वासन देईल आणि जो आमच्यासाठी खंबीरपणे इथे उभा राहील आमच्या खांद्याला खांदा लावून, त्यालाच आम्ही मतदानामध्ये मतदान करणार.
मेरा नाम दीपक सिंह है, मैं सर्वोदय नगर में रहता हूँ, सर्वोदय स्क्वायर में रहता हूँ. यहाँ पे मैं दो हज़ार तेरह से रह रहा हूँ. यहाँ पे वातावरण बहुत पहले अच्छा था, मगर ती- पिछले तीन साल से वातावरण बहुत खराब हो गया. तो हमारे डॉक्टर साहब ने बहुत अच्छा नियोजन किया है कि यहाँ पे डंपिंग ग्राउंड लेके आ दिया है और डंपिंग ग्राउंड के साथ साथ यहाँ पे हॉस्पिटल पीछे मेरे बाजू खुला है, इनका ओपनिंग हो चुका है. तो मतलब समझ लीजिए, ये जो नियोजन है, नियोजन इतना फैंटास्टिकली प्लान्ड है कि यहाँ के लोग बीमार गिरेंगे, बीमार गिरने के बाद हॉस्पिटल में जाएंगे और कुछ ही दूरी पे यहाँ पे शमशान का भी उद्घाटन उन्होंने किया है. और उसका मतलब जैसे ही यहाँ पे लोग बीमार गिरेंगे, डायरेक्टली वो शमशान भूमि जाएंगे और वहां से बाजू में हमारा तालाब और नदी में हम लोग जाके अपना अस्थि विसर्जन करेंगे. तो ये बड़ा बड़ा अच्छे प्लानिंग से नियोजन किया गया है हमारे डॉक्टर श्रीकांत शिंदे ने. तो इसी के साथ साथ बाकी जो आमदार लोग हैं जो बाहर घूमते हैं, वो हमारे यहाँ पे घूम नहीं पा रहे. तो हम चाहते हैं कि वो यहाँ का टिकट निकाले, यहाँ का पर्यावरण वो लोग देखें और फ्री में सर्विस लेके जाए.
हमारे साथ एक घंटा बीतता है इधर.
हमारे साथ कम से कम ये यहाँ पे शांति सागर रिसोर्ट है, यहाँ पे बाजू आजू बाजू में बहुत अच्छे खासी खेती बाड़ी है, तो यहाँ पे आकर वो चेक करें कि ये पर्यावरण कैसे है.
स्क्वेअर बिल्डिंग नंबर चार, फ्लॅट नंबर दोन मध्ये गेल्या दीड वर्षापासून आम्ही इथं वास्तव्यात राहत आहे. परंतु ज्या कारणाने इथे फ्लॅट घेतले गेले, ज्या आमच्या मुलांनी सुंदर स्वप्न पाहिले, मुलं असो मुली असो, तर आम्ही आमच्या आईवडिलांना एक चांगला भविष्य देणारे, त्यांनी इथं फ्लॅट घेतला आणि काही बँकेचे लोन घेतले. परंतु इथं येऊन राहायला लागलो आम्ही, त्यावेळेस आम्हाला कळलं की यहाँ तो जीना सस्ता नहीं है, मरना सस्ता है. यहाँ इतना दुर्गंध है जिससे हम पूरी तरह सांस भी नहीं ले पाते. इसी प्रकार हमारे बच्चे जब महीने के छब्बीस दिन काम करने वाले अब बीस दिन काम पे जाते हैं और चार दिन हमारे घर की सेवा में लगे रहते हैं. कभी पिताजी बीमार है, कभी माताजी बीमार है, कभी बच्चे बीमार है, उनकी सेवा में लगे रहते हैं. बाद में वो बच्चे जब अकेले में रोते हैं, जब माता पिता उनसे पूछते हैं क्यों बेटा क्यों रो रहे हो, क्या करें, हमने गलत जगह पर घर ले लिया, यहाँ पर रहने के लायक घर नहीं था, यहाँ पर दुर्गंधी दुर्गंध है. अनेकों तकलीफों को सामोर जाके मुंबई में रहने वाले बच्चे, उन्होंने मुंबई के घर बेच के यहाँ पर फ्लैट लिया. जीने का अधिकार सभी को है, पर यहाँ जीने का अधिकार हड़पा जा रहा है और यहाँ इतना दुर्गंध आता है कि मुझे पता है कि मैं रात को सोता नहीं हूं, दिन को जगता नहीं हूं. रोना ही रोना है, रोना ही रोना है, क्योंकि हमें अब जीने की तमन्ना भी नहीं है, लेकिन मुझे अपने नाती पोतों को देख के जीने की इच्छा है कि एक उज्जवल भविष्य बनाना है इनका, एक उज्जवल भारत निर्माण करना है. लेकिन यहाँ के राज्यकर्ताओं ने ये सारे सपने चूर चूर कर दिए. जिन बच्चों ने पंख लेके उड़ान भरी थी उनके पंख छाट दिए. अब वो लाचार और मजबूर है, न घर कोई लेता है न कोई बेचने बेचने के लिए सब तैयार है, लेकिन जो दाम चाहिए वो नहीं मिलता है. हर किसी को सब साफ सुथरा वातावरण चाहिए, हर कोई इंसान यही चाहता है कि मुझे साफ सुथरा वातावरण चाहिए, लेकिन यहाँ पर ये सब सुविधाएं नहीं है. मेरी प्रत्येक राजकारणी से विनंती है की हमारे तरफ भी ध्यान दो, आमच्याकडे पण लक्ष द्या. आम्ही पण माणसं आहोत, आम्ही पण या भारताचे नागरिक आहोत, आम्हाला पण मतदान करण्याचा अधिकार आहे आणि आमच्या मताला वाया जाऊ देऊ नका. आम्हाला पण ते सगळ्या सुख सुविधा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येत्या वीस तारखेला अं, विधानसभेचं अं, मतदान आहे, तर त्यावेळेस तुम्ही तुमचा काय निर्णय असणार आहे सगळा?
आम्ही सगळे मतदान करणार, आम्ही मतदानाला बहिष्कार करत नाही, पण ज्यांना आम्हाला मत द्यायचं आम्ही त्यांनाच देणार, कारण का आमच्या मताचा सही उपयोग व्हायला पाहिजे.
ज्यांनी आम्हाला लेखी आश्वासन मिळेल.
ज्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिले नाही दिले, जे निवडून येतील त्यांनी आपलं काय कर्तव्य ते जाणावं आणि जनतेसाठी काय करायचं ते जाणावं त्यांनी. आमची अपेक्षा त्यांच्याशी हीच आहे. जर तिथून पुढे पण जर त्यांनी नाही केलं तर पुढे अजून इलेक्शन येणार आहेत, त्यावेळेस पाहू काय करायचंय.